चला तर आपण आज कडी पकोडे आणि भात बनवणार आहोत. बघू शकता किती छान झालेले आहे. तर सुरुवात करूया. इथं मी बाऊल घेतलेला आहे. तर आपल्याला तिच्यामध्ये बासमती राईस घ्यायचा आहे, तांदूळ, आणि आपल्याला दोन वाटे घ्यायचं आहे. दोन वाटे घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता मी दोन मिनटं धुवून सनी भिजू घालणार आहे. तर आपल्याला टप ठेवायचं आहे आणि तिच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. पाणी ओतलं की तेल टाकायचं आहे आणि मीठ टाकायचं आहे दीड चम्मच. आणि व्यवस्थित उकळी आली की धुतलेला दोन मिनटं भिजू घातलेला तांदूळ टाकून द्यायचा आहे. तर आपल्याला पूर्ण तांदूळ टाकून द्यायचा आहे तिच्यामध्ये. आता एका साईडला ठेवून द्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला दही घ्यायची आहे. पाव किलो दही आहे, हे मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायची. आणि तीन चम्मच छो मोठे मोठे आपल्याला बेसन टाकायचं आहे आणि तिच्यामध्ये थोडीशी हळद आणि पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीनं. तर एका साईडला आपल्याला ठेवून द्यायचं आहे ते. तर पुढची सुरुवात करूया. तर आपल्याला इथं छोटासा बाऊल घ्यायचा आहे, तिच्यामध्ये बेसन टाकायचं आहे आणि दोन वाट्या बेसन घेतलेलं आहे मी. तर आपल्याला हळद आणि कट केलेला छोटासा कांदा आणि मीठ, परत मीठ टाकायचं आहे आपल्याला. आता कोथिंबीर टाकायची आहे आणि थोडासा सोडा. आता हातानं पहिले मिक्स करून घ्यायचा व्यवस्थित. आता आपल्याला थोडं थोडं पाणी करून पहिले थोडं थोडं पाणी करून मिक्स करून घ्यायचं आहे. परत पाणी ॲड करायचं आहे तिच्यामध्ये. आणि जास्त पातळ बी नाही आणि जास्त घट्ट बी नाही, असं आपल्याला ते बॅटर करून घ्यायचं आहे. एकदम चांगलं फेटून घ्यायचं आहे, गाठे वगैरे नाही राहायला पाहिजे. बघू शकता या पद्धतीनं करून घ्यायचं आहे. चला तर आता भात शिजला का बघूया. तर आपला भात शिजलेला आहे का बघू बघ शिजलेला आहे बघू शकता. तर आपल्याला कढई ठेवायची आहे आणि तिच्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि थोडंसं आपल्याला बेसन टाकून घ्यायचं आहे. आपलं तेल तपण्यासाठी, तपलेलं आहे आपलं तेल. तर थोडे थोडे आपल्याला गोडे करून भजे तळून घ्यायचे, बघू शकता. चांगले असे जास्त मोठे बी नाही, जास्त छोटे बी नाही करायचे, मीडियम साईजचे भजे कडायचे करायचे आपल्याला. आणि आता पलटून घ्यायचे, बघू शकता या पद्धतीनं. तर चांगले आपल्याला भजे चांगले हे करून घ्यायचे, लालसर असे भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे सॉरी. आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर मी काढणार आहे. आता आपल्याला दुसरी कढई ठेवायची, तिच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल तपलं की त्याच्यात जिरं टाकायचं आहे आणि मोहरी टाकायची आहे.
आणि थोडासा ठेचलेला लसूण टाकायचा आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. कढीपत्त्याचे पानं टाकायचे. पानं चांगले व्यवस्थित तडतडले की आपल्याला थोडीशी हळद टाकायची आणि लाल मिरच्या तोडलेल्या टाकायच्या आहे दोन. आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि फेटलेलं दही आपल्याला तिच्यात टाकून द्यायचं आहे. मिक्सरला फिरवलेलं आहे ते. आता त्याच भांड्यात थोडंसं पान टाकायचं आहे, ते पण टाकून द्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे दीड चम्मच. आता आपली कढी तर तयार आहे, बघू शकता. आता आपल्याला तडका पॅन घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि परत जिरं टाकायचं आहे, मोहरी टाकायची आहे, चांगली तडतडू द्यायची. कढीपत्त्याचे पानं टाकायचे, एक लाल मिरची टाकायची आहे, लाल तिखट टाकायचं आहे. आणि आता आपल्याला कढई कढईमध्ये भजे टाकून द्यायचे. मग ते आपण आता तडका दिलेला आहे ते टाकून द्यायचं आहे. बघू शकता किती छान झालेली आपली कढी. आता कोथिंबीर टाकायची. एकदा नक्की ट्राय करा, एकदम छान होते. आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. चांगले भजे आपले भिजले गेले पाहिजे. बघू शकता किती छान झालेले. तर एका प्लेटमध्ये आपल्याला भात घ्यायचा आहे आणि कढी घ्यायची. एकदम छान अशी लागत होती कढी भात. एकदा नक्की ट्राय करा आणि एकदा नक्की बनवा आणि जाता जाता तेवढं सबस्क्राईब करा. धन्यवाद.